हे आहेत घोगाव गावचे ग्रामस्थ ज्ञानेश्वर तुकाराम साळुंखे. वयाचा आज चौऱ्याण्णव वर्ष आहे आणि आपण आहोत येळगावच्या बाजारपेठेमध्ये. महाराज, आजकालच्या तरुणांचे गुडघे लगेच गळ्यात यायला लागलेत आणि तुम्ही ह्या तुमच्या शहाण्णव वर्षाचं तुमचं वय आहे, तर स्वतः तुम्ही घोगावचे ना, घोगावरून सायकलवरून येता आज तागायत, आणि
<laughs> हां. हो. आता बंद झालं सायकल.
सायकल बंद झाल्या.
तरी पण आत्ता आत्ता मागच्या एक दोन वर्षापर्यंत तुम्ही सायकलवरच होता.
होतो होतो. मला कोरोना झाल्यामुळं मी बा बाद झालो.
तर कीर्तन कुठं असलं तरी
कोरोनापासून
कोरोना झाला मला. आता तरी अजून मी आंघोळीला हिरीत उड्या मारतो, हिरीत, बरं का. दोन बैठकी अजून काढतो. हां, हिरीत उड्या मारतो आणि रोज सकाळी फिरायला जातो अजून. हां,
त्यामुळेच तब्येत आहे त्या.
त्या शरीराला सांभाळायचं कसं हे आम्हाला चांगला अभ्यास आहे. हां,
चालेल.
अजून मी गावात कामं काय केली हे तुम्हाला माहिती नाही. पाच लाखाची हिर काय हिर गावासाठी केली आहे सामुदायिक. पाच लाख रुपये खर्च केले मी. आणि का तुमच्या गणुबाचा पाय घ्यायचा. गणुबा माहिती आहे का? गणुबा नाही माहिती तुम्हाला. गणुबा म्हणजे ते गा गोगावला दा बाळबाला पाणी येतं ज्या ठिकाणावर, तिथं पायऱ्या केल्या तुम्ही स्वतः.
गणपती मंदिर आहे गोगावचं खाली साईडला, तुमच्या धाबे खाली गणपती मंदिर, ते खाली वाड्यात उतरायला पायऱ्या त्यांनी स्वतः बांधले.
हां,
होय.
हो,
हां,
हा हा हा.
गोगावचं मंदिर गणपतीचं.
हो हो, आलं लक्षात.
मातीचं कमान ही काम तिथं केलं, तिथं पंचवीस हजार खर्च केले शिवशरणार्थ.
चौऱ्याण्णव चालू आहे, तेच चालू आहे सगळे.
हा,
चौऱ्याण्णव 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 सांगितलं.
अरे कशाला येड्या, शंभरचा आकडा होत तर मी जग जगतोय काय.
आहे अजून शंभर प्लस जाणार तुम्ही, शंभरच्या पुढे जाणार.
शंभर प्लस होणार आता तब्येत असं आहे.
माझी तब्येत ही नाही ना, अजून काम देत नाही बरोबर. अडीच तास उभं राहून कीर्तन करतो. किती?
अडीच तास.
अडीच तास. अजून मला उभं राहायचं कंटाळा नाही. कुणाच्या घरी गेलं तर बसायचं नाही, उभंच राहायचं.
राखी
हा, हे चालू आहे
या बाजार किती वर्षापासून झालं करताय?
पन्नास वर्ष झाली.
बरोबर पन्नास वर्ष. त्याच्या आधी मुंबईला होता.
शाळा इंग्रजी शिकायला ते मुंबईला होतो.
हा हा.
त्याच्या त्याच्यानंतर पंढरपूरला गेलो, तिथं सतरा वर्ष राहिलो.
त्या तिथं काय उद्योग काय करत होता का आपलं?
मारीबिरी करायची आणि पोथी पुराण ऐकायचं बस.
हा,
कीर्तन पण करतात बरं ते.
कीर्तन.
कीर्तन
आता घरी कोण कोण आहे?
मी एकटाच, लग्न नाही केलेलं, पोरगीनं नापास केलं.
नाही.
हां,
चालेल. या
त्यांना सांगा म्हणा, तुम्ही वयस्कर बा- बाजारात येता म्हणून तुमचा ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीनं, सोसायटीच्या वतीनं तुमचा सत्कार आम्ही करतो,
बोलणार आहे का? बोला की, बोला तुम्ही, बोला की.
सांगितलं सांगितलं.
लक्षात आलं.
नाही बोलणार.
आता करताय.
हो, आणलं की शहाणं आहे.
या तिथं दुकानात तिथं करूया, त्यांच्या त्या जागेवर करूया.
या बाजू या या तुमच्या ते दुकानच्या तिथं.
स्टॉप करा.
या लावून.
समाधान.